लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत वरुड या गावातील एक लहानू भक्त आहेत आणि त्यांचे वडील बरेच वर्षापासून इथे जुळलेले आहेत.
जय गुरु.
तर दादा जयगुरु,
जय गुरु,
जय गुरु.
जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
जय लाल. किशोर मातराव चौधरी.
तुमचं सांगा ताई.
मंगला किशोरराव चौधरी.
तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांचे जे काही तुमच्या जीवन प्रवासात अनुभव प्रसंग आले ते सांगा.
हो.
पहिले अनुभव असा आहे, माझी आई इथं येत होती आणि माझ्या आईला आणण्यामागं एकनाथराव भोरबी वाडेगाव,
हो, बरं
आपलं गाडेगाव, तिथे इथे माझ्या आईला आणलं. माझ्या आईची तब्येत खूप खराब राहायची, तर बाबापाशी आणलं तेव्हापासून
बरं. आई दुरुस्त झाली.
नाही, आई नंतर गेली त्यांची.
हो, नंतर वारल्या का?
हो.
अच्छा, गहीवरून आलं तुम्हाला, आईची आठवण आली.
बरोबर. त्यानंतर आम्ही पुष्कळ वेळा असं म्हणजे कार्यक्रमाला वगैरे असं येतो, मधात पण येतो.
हो,
माझी बहीण आहे वर्धवनेरीला, आम्ही तिथे मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही इकडे यासाठी निघालो.
बरं.
तर आम्हाला 10 वाजता त्यानंतर एक गाडी आली होती इकडे, तर आम्हाला वाजलं 12 12:30.
हो,
आम्ही आपल्या इथे नाही काय इकडचा चौक, कोणता चौक म्हणते हा आर्वीचा
शिवाजी जाऊ.
शिवाजी चौक.
शिवाजी चौक, तिथे उभं राहिलो.
बरं
तर गाडीने ऑटोवाले खूप म्हणे एका एकाला 100-100 रुपये तिकीट, 70-70 असे म्हणे.
बरं.
मग तिथे 2 आजी आणि आजोबा आणि एक त्यांची नात, तिघेजण आले, पांढरे शुभ्र कपडे असे हे चांगले होते.
हो हो.
तर ते म्हणाले कशाला म्हणे इकडे वाट पाहता म्हणे, काही पैसे तुम्ही जास्त द्या, काही पैसे आम्ही जास्त देतो म्हणे जास्त म्हणे. तर म्हटलं बरं, म्हटलं चला म्हणे आपण चाललो जाऊ म्हणे. तर मग आम्ही निघालो तिथून, आम्ही ॲटोत बसलो आणि इथं आलो. तर इथं आमच्या येईपर्यंत ते आपाजी आजी सर्वजण होते. आणि नंतर दिवसभर आम्ही इथं कोणी इतकी शांतता असूनही आम्हाला दिवसभर ते आपाजी दिसले नाही आणि कोणी म्हणजे कधीच
हां, हो.
नाही दिसते दिसते.
जेवताना नाही आणि कधी काहीच नाही. ते फक्त ते बाबाजी म्हणूनच आले, ते मदत केली आम्हाला.
म्हणजे बाबाजीनंच मदत केली. <laughs>
आणि आम्ही 5 वाजेपर्यंत होतो शेवटच्या एसटीपर्यंत, सकाळी दुपारपासून.
असं काय? हो काय?
तर आम्हाला ते दिसलेच नाही.
बरं,
आम्ही म्हटलं हे बाबाच होय आपल्याला आले, मदत करायला आले.
मदत करायला आहे.
तर आम्हाला तेव्हापासून
आंतरिक इच्छा होती ना तुमची यायची.
इच्छा होती आमची, पण एवढे पैसे आम्ही तेव्हा देऊ शकत नव्हतो.
हो,
म्हटलं कसं करा आता.
नाही नाही, आमचं दान हे आईवडिलापासून चालू आहे.
हां
आमच्या संत्रा बगीचा गेले आपल्या जवळ, ते दान भरपूर केलं आहे.
अच्छा. हो हो,
जे
हां, अजूनही
असं.
गुपित असं काही असं वडील
हो,
इच्छा होती, पण यंदा बगीच्यानं साथ नाही दिली.
अजूनही करतो.
आमची
आणि
अच्छा.
इच्छा होती पुन्हा करायची.
जेव्हा रोड नव्हता इथं, ते आम्ही खडकावून पदेला यायचो आईसोबत.
हो, बरोबर बरोबर आहे.
काय आईनं आईची यायची, बाबा यायचे. आणि तेव्हापासून म्हणजे आम्हाला झालं ना 60-70 वर्ष इथे यायला.
असं काय? अच्छा.
आणि माझ्या तेव्हापासून माझ्या संग या.
हो हो.
हा माझा मुलगा.
म्हणजे वार्षिक किती वेळा येत असता तुम्ही इथे?
वार्षिक मी दोन तीन वेळा होतो, जेव्हा मन आलं तेव्हा येऊन
दोन्ही वेळा येतो, तिन्ही वेळा येतो, कधी कधी आमची इच्छा झाली तेव्हा, कधी
हो.
जेव्हा.
महिन्यातून एक वेळा दोन वेळा होऊन जाते, कधी 12 महिने होत नाही,
आता परवा दिवशी
हो.
असं आहे ते.
मी असा विचार केला, जायचं काय जायचं काय, मतलब आता आर्थिक बाजू थोडीशी असतेच म्हणा, तेवढं वाद नाही आहे.
हो. बरोबर आहे. हो.
तर म्हणे कसं करू, मग चला आपण चाललो जाऊ बाबाच्या भेटीले. आलो,
असं असं.
याचा वाढदिवसाचं अन्नदान होतं ना, म्हणून मग
आज याचा वाढदिवस आहे
अच्छा.
आम्ही म्हटलं
मुलाचा, मला चला भेटून येऊ.
अच्छा. त्या प्रित्यर्थ आले तुम्ही.
त्यानिमित्त हा अन्नदान होतं
दर्शनही होते बा.
दर्शन
आमचं.
अच्छा,
अन्नदान आहे घ्यायच्या नावानं
हां, म्हटलं चला म्हटलं,
अन्नदान, अभिषेक.
अभिषेक आहे.
हां म्हणून.
आणि भरपूर ते काय सांगते
हो.
पण त्यांची मला तर खूपच आहे
त्यांचं
कृपा आहे महाराजांची.
अनुभव आहे.
खूपच खूपच
बरं.
किती अडचण असली तरी अडचण बरोबर निभून नेत.
थोडक्यात का होईना अलीकडला तुम्ही प्रसंग सांगितला,
अडचण आम्हाला कधी भासू नाही दिली.
हां हां, आता ह्या 10-12 वर्षाच्याच आधीची गोष्ट आहे.
साक्षात महाराजांनी तुम्हाला मदतच केली एक प्रकारची. अच्छा. तर याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय
हां, जय
जय गुरु, जय लहानुजी बाबू महाराज की.
लहानुजी. समर्थ लहानुजी महाराज की.
महाराज की.